नवरी मिळे हिटलरला वीस नोव्हेंबर भागामध्ये लीला आनंदात आमटी करत असते आणि म्हणते, एजे, माझ्या हातची आमटी तुम्हाला खूप आवडते ना? मी पहिले एकदा आनंदात केली होती आणि आज पण मी खूप आनंदित आहे. दुर्गा रेवूला म्हणते, हां चल बोल. रेवू म्हणते, काय? ती ती प्रेमाबद्दल. रेवू म्हणते, माझं तुमच्या भावावर खूप प्रेम आहे आणि यशचं पण. दुर्गा म्हणते, स्वतःपुरतं बोल, माझ्या भावाचं नाव नाही घ्यायचं. काय गं, लायकी आहे का तुझी? तू त्याच्यावर का प्रेम केलं? माझा भाऊ म्हणून ना? रेवू म्हणते, नाही हो, खरंच माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे आणि तो आमच्याकडे यायचा आणि नंतर ती म्हणते, तुला काय म्हणायचं? तो तुझ्या मागे लागला नाही, तू त्याला जाळ्यात ओढलंस, तुझ्या ट्रॅपमध्ये तू त्याला अडकवलंस. नाही, तुझा बिझनेसच आहे ना श्रीमंत मुलांना ट्रॅपमध्ये अडकवणं. रेवू म्हणते, अहो हे काय बोलताय? दुर्गा म्हणते, अच्छा, म्हणजे तू ट्रॅपमध्ये अडकवलं नाहीस तर तुझं यशवर प्रेम आहे. रेवू म्हणते, हो. ती पर्समधून एक पॅकेट काढत म्हणते, मग हे काय आहे? आता रेवू फोटो बघते आणि शॉक होते. दुर्गा म्हणते, हे फोटो पब्लिश झाले ना तर तुला कुठेही तोंड दाखवायला जागा राहणार नाही. कुठलाही मुलगा तुझ्याशी लग्न करायला तयार होणार नाही. तू तर तुझ्या बहिणीच्या पण पुढची निघालीस ग. तू आधी सरस्वतीच्या भावाच्या मागे लागली, तिथे तुझी डाळ शिजली नाही म्हणून तू माझ्या भावाच्या मागे लागलीस. रेवू म्हणते, दुर्गा मॅडम असं काही नाही आहे. दुर्गा फोटो ओढत म्हणते, यापुढे कुणी विचारलं की तुझा आणि यशचा काय संबंध आहे तर सांगायचं काही नाही, नाहीतर पेपरच्या पहिल्या पानावर हे फोटो छापलेले दिसतील. तुझी बदनामी होईल, पण तुझ्या बहिणीला पण सासर सोडावं लागेल, कारण अफेअर्स असणाऱ्या मुलीच्या बहिणीला जागीरदार घरात ठेवणार नाही. आणि तुझे आईबाबा त्यांची काय अवस्था होईल? तुझ्या एका निर्णयामुळे तुझ्या घरातील तीन माणसाचे आयुष्य उद्ध्वस्त होईल. आता तू ठरव. रेवू म्हणते, दुर्गा मॅडम प्लीज असं काही करू नका. दुर्गा म्हणते, मग मला शब्द दे, यापुढे तू तुझ्या आणि यशच्या नात्याबद्दल कुठे काही बोलणार नाही. शब्द देतेस की फोटो दाखवते? रेवू म्हणते, इथून पुढे काही झालं तरी मी यश आणि माझ्या नात्याबद्दल कुठे काही बोलणार नाही. दुर्गा निघून जाते. कालिंदी आणि बाबा रेवूला विचारतात, पण ती पण निघून जाते. एजेंच्या ऑफिसमध्ये आल्यानंतर एजे रेवूला चहा देतो आणि म्हणतो, रेवती तू माझी बहीण आहेस. आता मी डायरेक्ट पॉईंटवरच येतो. तुझं यशवर प्रेम आहे का? असेल तर सांग, नाही म्हणजे मी श्वेता आणि यशचं लग्न जमवलं आणि सगळ्यांसमोर अनाऊन्स पण केलं आणि त्यांना शब्द पण दिला, पण काहीच हरकत नाही. तू मला सांग, तुझं आहे का यशवर प्रेम? रेवूच्या हातात कबशी असते, ती थरथर कापायला लागते आणि मागे उभं राहून एजे बघत असतो. पण रेवू कबशी ठेवते आणि अचानक बदलते आणि म्हणते, यश माझा फक्त फ्रेंड आहे, एजे म्हणतो शुअर, पण लीला तर बोलली तुमच्या दोघांचं प्रेम आहे. ती म्हणते एजे तुम्हाला माहीत नाही का ताई किती फिल्मी आहे. एक लडका और एक लडकी कभी दोस्त नाही बन सकते. तिचं असं काहीतरी असतं. आणि यश यश पण कसं प्रेम समजला? एजे म्हणतो नाही, तो पण तुझ्यासारखा काहीतरी बोलत होता. ती आता पुन्हा बसते. एजे समोर बसून म्हणतो नक्की ना? ती म्हणते हो. बरं मी येते हां. एजे म्हणतो सावकाश जा आणि काळजी घे. रेवू बाहेर गेल्यानंतर खूप रडायला लागते. एजे घरी येतो. लीला म्हणते एजे आलात का? तुमचीच वाट बघत होते. मी सांगितलं होतं ना त्या दोघांचं प्रेम आहे, पण तुम्ही माझं ऐकतच नाही. एजे म्हणतो लीला त्या दोघांची फक्त मैत्री आहे, त्यांच्यामध्ये प्रेम नाही आहे. अगं ते दोघांनी पण सांगितलं. लीला आता आश्चर्यचकित होते, पण एजे निघून जातो. कालिंदी आणि बाबा रेवूची वाट बघत असतात. तेवढ्यात ती येते. कालिंदी म्हणते रेवू अगं कुठे गेली होतीस? आता रेवू रडायला लागते आणि म्हणते माझं यशबरोबर लग्न नाही होणार. कालिंदी आणि बाबा म्हणतात अगं काय झालं? ते आता जास्तच रडायला लागते आणि म्हणते जाऊ द्या, माझं यशवर प्रेमच नाही आहे. तिला लीला फोन करते. रेवू म्हणते ताई का फोन करतेस? पण लीला मात्र सारखी फोन करते. ती आता उचलते. लीला म्हणते रेवू तू असं का बोलली? रेवू म्हणते ताई खरंच श्वेता आणि यशचं लग्न झालेलं मला खूप आवडेल. लीलाला यशने पण तेच सांगितलेलं असतं, माझा निर्णय झाला, मी श्वेताशीच लग्न करणार. लीला म्हणते काही पण होऊ दे, पण मला माहिती आहे ना हे दोघांचं प्रेम आहे आणि मी शांत नाही बसणार, दोघांचं प्रेम सगळ्यांसमोर आणणार. एकवीस नोव्हेंबरच्या प्रोमोमध्ये एजे सगळ्यांसमोर म्हणतो आता श्वेता आणि यशच्या एंगेजमेंटची तयारी आपण आता सुरू करायला हवी. दुर्गा म्हणते येस एजे. लीला आणि सरूला खूप आनंद होतो. आता सगळे निघून जातात. लीला आणि दुर्गा असते. एजे पण जायला लागतो. लीला म्हणते एजे तुम्ही चूक करताय. एजे म्हणतो एंगेजमेंट होणार आणि मी श्वेताच्या आईला शब्द दिलाय. लीला म्हणते एजे प्रेमापेक्षा शब्द महत्त्वाचा नसतो आणि तसं असेल ना मी पण तुम्हाला चॅलेंज देते. काही जरी झालं ना तुम्ही यश आणि रेवूचं नातं तोडू शकणार नाही. कालिंदी लीलाला ओढतच आणते आणि म्हणते काही जरी झालं ना रेवू आणि यशचं लग्न झालंच पाहिजे. आपले ठरलं होतं ना, मग मध्येच श्वेता आणि यशचा साखरपुडा कसा ठरला? तू रड पड झड, गाडीखाली जीव दे, वाटेल ते कर, पण यश आणि श्वेताचा साखरपुडा थांबायलाच हवा आहे. लीला म्हणते हो मावशी आई. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.